चिकन लेग पीस आहे. हा हे जे दिलंय ते मटन फ्राय, तंदुरी मटन आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो आपण कोल्हापूरमध्ये आहोत आणि कोल्हापूरमध्ये आपल्याला तांबडा पांढरा रस्सा आणि काळं मटण टेस्ट करायचं आहे. आणि आपण हॉटेलला भेट दिली, त्या हॉटेलचं नाव आहे Hotel Songadya. तर बघूया हॉटेल सोंगाड्याचं जेवण कसं आहे ते. हे बघा, झाडाचा गणपती आणि समोर हा गारगोटी रोड आहे. समोर जो तलाव दिसतोय तो कळंबा तलाव आहे आणि बरोबर झाडाच्या गणपतीच्या अपोजिट साईडला हे बघा एक गाव पछाडलेला Hotel Songadya. तर आता आपण आतमध्ये एंट्री करूया. त्यांची गाडी दाखवतो तुम्हाला मी पहिली. मस्त लिहिलेली, मस्त ऍड केली आहे. हे बघा, एक गाव पछाडलेला Hotel Songadya. आणि हे असं हे बघा, आता आपण आतमध्ये एंट्री करूया. एक पूर्ण गाव दाखवलेलं आहे. पहिले तर इथे विहीर आहे आणि आतमध्ये बैल आहे, वृंदावन लिहिलंय. हे बघा, हा बघा, आणि एक विटी दांडू खेळताना हे बघा मुलं आहेत. त्याच्यानंतर हा इनामदार वाडा आहे, त्यामध्ये वर बघा तिथे तुळशी वृंदावन आणि नंतर हे बघा बैलजोड दाखवली आहे. आणि इथे असं त्यांनी ह्याचं नाव दिलंय रसिक मनोरंजन थिएटर. म्हणजे हे असे इकडे हे दिलेले आहेत, वेगवेगळे प्रकारचे वाडे दाखवलेले आहेत. हे बघा इथे बघा चांभाराचं एक हे दाखवलंय, चित्र गेलेलं आहे. आणि असं थीम दाखवलेली आहे एक मस्त. हे बघा, इथे कुंभार आहे आणि त्याचं नाव आहे लक्ष्मीकांत बेर्डे मामा. आणि आम्ही इकडे बसलोय आणि इथे अशोक सराफ मामा. तर आता आपण जेवण टेस्ट करूया. एवढं सगळं तर आपण बघितलंय. आपल्या समोर हॉटेलचे मालक आहेत राहुल दादा. तर राहुल दादा, तुम्ही काय सांगाल की आपल्या इथे जेवण कसं आहे?
कोल्हापूर म्हटले की तांबडा पांढरा रस्सा आहे, पण तांबडा पांढऱ्याच्या जोडीला वेगवेगळे क्युझिन आहे.
हा, ओके,
आणि लोकांना कसं आहे, खायला ऑथेंटिक लागते लोकांना. दुसरी गोष्ट काय, माणसाचे वेगवेगळे असतात. आता एक फॅमिली आली तर मुलगीला चायनीज खायचं आहे, आई वडिलांना महाराष्ट्रीयन खायचं आहे आणि नवरा बायकोला पंजाबीमध्ये काहीतरी खायचं आहे. अशा क्युझिन एकत्र Maharashtrian, Chinese, Punjabi, tandoor department, à la carte hotel, biryani आणि Thali सिस्टम आपल्या हॉटेलला आहे.
हां, ओके,
खास करून आपलं मटन चिकन Thali खाण्यासाठी वेगवेगळ्या म्हणजे जिल्ह्यातून, वेगवेगळ्या राज्यातून आपल्याकडे माणसं लोक जेवायला येतात. Marathi संस्कृती आणि गावाकडचा आपलापणा जपणारा आपला हॉटेल आहे. Marathi संस्कृतीचा बाणा आणि कोल्हापूरचा रांगडे बाणा जर बघायचा असेल तर Hotel Songadya एकदा Mutton thali खायला लागते भावानं. आणि इथं आल्यानंतर तुम्हाला काही वेगवेगळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जसं सुजलाम सुफलाम खेळा असायचा, त्या पद्धतीचं वाडी वस्तीवरचं जेवण आहे, त्या पद्धतीने म्हणजे 12 बलुतेदार पद्धत दाखवली आहे.
हां हां,
आले की लक्षामामा अशोक मामाचे दोन आपल्याकडे सेक्शन आहेत. एक रसिक मनोरंजन थिएटर म्हणून आहे, टोटल 300 लोकांचं सिटआउट आहे. आले की मनसोक्तपणे जेवायला आपल्या हॉटेलचं एक वैशिष्ट्य आहे की आपल्या हॉटेलमध्ये एकदा मान खाली घातली की वर काढत नाही, कारण कुठल्याही सर्व्हिसच्या बाबतीत बोलवायला लागत नाही. एकदा यायचं आणि अनुभव घ्यायचा असेल तर यांच्या चॅनलच्या माध्यमातून बघा. चॅनललाही Support करा आणि आम्हालाही Support करा. समावेशी.
thank you. हे बघा, हा हॉटेल सोंगाड्याचा मेनू कार्ड आहे आणि आपण जी ऑर्डर दिलेली आहे, पहिली order Songadya special veg thali 280 रुपये आणि मी जी ऑर्डर दिली माझ्यासाठी ती सोंगाड्या स्पेशल Mutton thali आहे. त्यात धनगरी mutton, mutton fry, mutton kheema, रक्ती वाटी, वजडी वाटी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकडी, खूप काय काय. 450 रुपयात आहे. आणि दुसरं जे आपण सांगितलेलं आहे ते की बघा, मटन फ्राय Thali आहे, ती 350 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये मटन फ्राय, खिमा, रक्ती वाटी, वजडी वाटी, तांबडा पांढरा रस्सा, सोलकडी, खूप काय काय, प्लस राईस अनलिमिटेड आहे, कांदा लिंबू. आणि आम्ही एक सांगितलेली आहे एमटी Thali, एक व्हेज, त्याच्यामध्ये पण वरण, सोलकडी, दही, खरडा, पापड, चपाती खूप. तर आता आपण खाऊया आणि सांगूया टेस्ट कशी होती.
ही बघा, Veg thali आलेली आहे. पहिली डाळ आहे, ग्रीन पीस आहेत त्याच्यामध्ये, अख्खा मसूर आहे, काजू पनीरची भाजी आहे, सोलकढी आहे, दही आहे, आम्रखंड आहे, हे आपलं ठेचा आहे, लोणचं आहे आणि चटणी. ही व्हेज ही 280 रुपयाला आहे. तुम्हाला जी माझी Thali आलेली ती दाखवते, ती 450 रुपयाला आहे. चिकन लेग पीस आहे. हा हे जे दिलं आहे ते मटन फ्राय, धनगरी मटन आहे. तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे, सोलकढी आहे. या बाजूला खिमा आहे, वजडी आहे आणि रक्ती आहे, सोबत ज्वारीची भाकरी आहे. आपण टेस्ट करूया. तर चिकनपासून स्टार्ट करूया आपण. 450 थालीमध्ये एक लेग पीस. बघा, हे जे खातो ते मटण तंदुरी आहे. हे बघा, हे ते मटन फ्राय. आता आपल्याला टेस्ट करायचं आहे. हे बघा, रक्ती, मटन रक्ती आहे. कोल्हापूर म्हटलं तर झणझणीत जेवण. हे बघा, ही वजडी आहे. हे बघा, पांढरा रस्सा.
कोल्हापूरच्या स्टाईलमध्ये बोलायचं तर क्वालिटी आहे, क्वालिटी. आपण तांबडा रस्सा, मस्त तरी सुटली आहे. एकंदरीत सगळी टेस्ट एकदम जबरदस्त आहे आणि सगळ्यांची वेगवेगळी टेस्ट आहे. थोडा अजून बस. हा इंद्रायणी राईस आहे. बघा, थोडासा ना किचकट असतो. आणि मटणाच्या रस्स्यासोबत इंद्रायणी राईस एकदम एक नंबर. त्याची जी टेस्ट आहे जबरदस्त. हे बघा, बिल आले 1500 रुपयामध्ये. आम्ही 1, 2, 3, 4, 5 जण जेवलेलो आहोत. तर मित्रांनो, हॉटेल सोंगाड्याचं जेवण एकदम जबरदस्त. तांबडा पांढरा रस्सा आणि धनगरी मटण तर एकदम भारी होतं. आणि कोल्हापूर स्टाईलमध्ये बोलायचं तर यावं लागतंय. हे बघा, इथे हॉटेल सोंगाड्या आहे आणि इथे बॅनर लावलेला आहे. या बाजूला त्यांची कार पार्किंग आहे डाव्या बाजूला आणि बरोबर राईट साईडला त्यांचं हॉटेल आहे.